नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र साधना मेडिटेशनचा हिलिंग कोर्स आणि हा कोर्स आता एक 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 स्टेप्स पुढे चाललेला आहे. त्यामुळे आत्ता हा व्हिडिओ जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. पुढच्या व्हिडिओपासून प्रॅक्टिकल सुरू होणार आहे, पण प्रॅक्टिकल सुरू होण्यापूर्वी आपलं सप्तचक्र ही जी काही कन्सेप्ट आहे ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण की सप्तचक्र हे मानवाच्या शरीरामध्ये असतं. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ते दिसत नाहीत, पण आहेत का? तर ते आहेत. कारण योगशास्त्राने या सगळ्यांची पुष्टी केलेली आहे आणि एवढंच नाही तर त्यांना ते दिसलेले आहे, त्यांनी ते सांगितलेलं आहे की शरीरामध्ये सप्तचक्र असतात आणि सप्तचक्राचं ध्यान केल्यानंतर, मेडिटेशन केल्यानंतर, त्यांना ॲक्टिव्ह केल्यानंतर ते चक्र जे आहेत ते व्यवस्थितपणे ॲक्टिव्ह होतात आणि त्यांचं जे काही काम आहे, त्यांची भूमिका जी काही आहे ते व्यवस्थितपणे पार पाडत असतात. तर आपण सुरू करूया. आपल्या शरीराचे दोन भाग साधारणपणे केले तर एक असते अप्पर बॉडी, एक असते लोअर बॉडी. म्हणजे कमरेखालचा भाग जो आहे हा लोअर बॉडीचा आहे, कमरेवरचा भाग जो आहे हा अप्पर बॉडीचा आहे. सात चक्र जी आहेत ही सगळी आपल्या अप्पर बॉडीमध्ये आहेत, म्हणजे वरच्या शरीरामध्ये आहेत. कारण की आपल्या वरच्या शरीरामध्ये सगळ्या ग्रंथी आहेत. आपल्या पायापासून खाली एकही ग्रंथी नाही आणि सप्तचक्र जे आहे हे आपल्या ग्रंथींवरती काम करत असतात. हे चक्र अशा ठिकाणी ओपन होतात किंवा अशा ठिकाणी असतात की ज्या ठिकाणी आपल्या शरीरामधल्या ग्रंथी असतात. त्यामुळे सप्तचक्र साधना आणि ग्रंथी यांचं खूप जवळचं नातं आहे. कारण ग्रंथींमुळे अनेक आजार निर्माण होतात. आपल्या शरीरामध्ये ग्रंथी व्यवस्थित कार्यरत असतील तर माणसाला आजार होत नाही, पण त्याचबरोबर ह्या ग्रंथींमध्ये बिघाड झाला तर आजार निर्माण होतात आणि ग्रंथींना जर व्यवस्थित ॲक्टिव्ह केलं तर आजार देखील बरे होत असतात. एक छोटंसं उदाहरण देतो की आपल्या गळ्यामध्ये एक ग्रंथी आहे आणि ती सर्वांना माहिती आहे, ती आहे थायरॉइडची ग्रंथी. थायरॉइडची ग्रंथी जर त्याच्यामध्ये बिघाड निर्माण झाला तर आपण म्हणतो की त्या व्यक्तीला थायरॉइड आहे. पण त्या थायरॉइडचे देखील दोन प्रकार असतात, एक हायपर थायरॉइड असतो, एक हायपो थायरॉइड असतो, म्हणजे एक जास्त असतो, एक कमी असतो. यावेळेला होतं असं की आपण जो श्वास घेतो तो श्वास शेवटच्या पेशीपर्यंत पोहोचवण्याचं काम शरीरामधल्या कोण करतं तर ती थायरॉइडची ग्रंथी करत असते. पण त्याच्यामध्ये बिघाड निर्माण झाला तर माणसाची प्रकृती जी आहे ती खराब होते. मग कधी कधी माणसाचं वजन वाढतं, कधी वजन कमी होतं, कधी कधी स्किनचे प्रॉब्लेम होतात, कधी कधी नेहमी आजार पण असतं, नेहमी ताप असतो. ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? जर आपल्या शरीरामध्ये, आपल्या गळ्यामध्ये जी थायरॉइडची ग्रंथी आहे ती ग्रंथीने व्यवस्थित काम नाही केलं तर. मग त्याला व्यवस्थित करण्यासाठी, त्याला व्यवस्थित ॲक्टिव्ह करण्यासाठी कोण काम करतं तर आपल्या कंठामध्ये, कंठाच्या इथे एक चक्र असतं आणि त्या चक्राला म्हणतात विशुद्ध चक्र किंवा कंठचक्र. हे कंठचक्र, हे विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र, ह्या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला डिटेलमध्ये येणाऱ्या पुढच्या अनेक व्हिडिओमध्ये करायचा आहे.
म्हणून ग्रंथी म्हणजे काय हे थोडक्यात समजावं यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्याचबरोबर सप्तचक्राचं ज्ञान आपल्याला असावं म्हणून हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पहा आणि तुमच्यापैकी जे काही लोक नोट्स काढत असतील त्यांनी अगदी मनापासून नोट्स काढा, कारण की मी मागे पण म्हणालो होतो की जेवढं शक्य आहे, देव जेवढी सद्बुद्धी देईल तेवढं मी सखोल शिकवण्याचा प्रयत्न या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळे याच्यामुळे होईल असं का तुम्ही देखील स्वतःची, आपल्या घरच्या लोकांची, जवळच्या लोकांची काळजी घेऊ शकाल. तुम्हाला जाणवेल, समजेल आता पुढे पुढे की एखादा आजार जर निर्माण झालेला आहे शरीरामध्ये तर कोणती ग्रंथी डिस्टर्ब आहे किंवा कोणतं चक्र डिस्टर्ब आहे आणि त्याला ॲक्टिव्ह कसं करायचं, हे सगळं ज्ञान आपल्याला या संपूर्ण कोर्समध्ये मिळणार आहे. आणि हा संपूर्ण कोर्स आपल्यासाठी विनामूल्य आहे. त्यामुळे अधिकाधिक लोकांनी याचा फायदा करून घ्यावा, लाभ करून घ्यावा ही सर्वांना विनंती, कारण की याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांचे आजार बरे करायचे आहेत. सगळ्यांनी आनंदी राहावं, सगळ्यांनी सुखी राहावं, हेच आमचं एक स्वप्न आहे. सर्वेपि सुखेन संतु सर्वे संतु निरामया. सगळ्यांना सुखी असू दे आणि सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळू दे. तर सप्तचक्र कोणते कोणते हे आपण आज पाहणार आहोत. बरोबर आपल्या शरीराचं जे मेरुदंड आहे आणि सगळ्यात मेरुदंडाचा सगळ्यात शेवटचा जो भाग आहे त्याला आपण माकड हाड म्हणतो. या माकड हाडाजवळ एक चक्र असतं, त्या चक्राला म्हणतात मूलाधार चक्र. मूलाधार नावातच मूळ आहे आणि आधार आहे. संपूर्ण शरीराचा बॅलन्स जो आहे तो मूलाधार चक्रावरती असतो. आपण जेव्हा मूलाधार चक्राचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत, मेडिटेशन करणार आहोत, तेव्हा याचा सखोल अभ्यास प्रत्येक चक्राचा आपण करणार आहोत, मूलाधार चक्राचा देखील करणार आहोत. तर मूलाधार चक्र, त्यानंतर आपल्या नाभीच्या म्हणजे बेंबीच्या बरोबर चार बोटं खाली एक चक्र असतं, त्याला म्हणतात स्वधिष्ठान चक्र. त्यानंतर आपल्या बेंबीवरती किंवा किंचित वरती एक चक्र असतं, त्याला म्हणतात मणिपूर चक्र. छातीमध्ये हृदयाच्या बाजूला एक चक्र असतं, त्या चक्राला म्हणतात हृदय चक्र. त्यानंतर आपल्या कंठावरती एक चक्र असतं, त्याला म्हणतात विशुद्ध चक्र किंवा कंठचक्र. त्यानंतर दोन्ही भुवयांच्या मध्ये एक चक्र असतं, त्याला म्हणतात आज्ञाचक्र. आणि सर्वात शेवटचं जे चक्र आहे त्याला सहस्रार चक्र म्हणतात. ते बरोबर लहान मुलांची टाळू ज्या ठिकाणी असते ना त्या ठिकाणी ते चक्र असतं. मूलाधार चक्रापासून सहस्रार चक्रापर्यंतचा जो प्रवास आहे याला म्हणतात सप्तचक्र साधना. आणि हे सप्तचक्र ॲक्टिव्ह झाल्यानंतर, व्यवस्थित कार्यरत झाल्यानंतर आपले आजार बरे होत असतात. आपल्याला योगशास्त्रामध्ये कोणताही अभ्यास करायचा असेल किंवा मेडिटेशन आज अनेक प्रकारचे आहेत, काही लोक रेकी हिलिंग शिकतात, या सगळ्यांसाठी सप्तचक्र साधना ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण तेवढी प्रभावी आहे आणि ही आपल्या शरीरातल्या थेट ग्रंथींवरती काम करते, म्हणून त्याला महत्त्व जास्त आहे जे आपण शिकतो आहोत त्याला.
या सर्व चक्रांचं एक तत्व आहे आणि प्रत्येकाला एक एक सिम्बॉल दिला गेला आहे, प्रत्येकाला एक एक रंग दिला गेला आहे. तर मूलाधार चक्र जे पहिलं चक्र आहे याचा रंग सांगितला आहे लाल. स्वाधिष्ठान चक्र जे आहे त्याचा रंग आहे नारंगी. मणिपूर चक्र जे आहे त्याचा रंग आहे पिवळा. हृदय चक्र जे आहे त्याचा रंग आहे हिरवा. कंठचक्र जे आहे त्याचा रंग सांगितला आहे आकाशी. त्यानंतर आज्ञाचक्र जे आहे त्याचा रंग आहे निळा. आणि सहस्रार चक्र जे आहे ते आपल्या डोक्यावरती क्राऊनप्रमाणे एखाद्या मुकुटाप्रमाणे असतं, त्याचा रंग सांगितला आहे जांभळा किंवा सोनेरी. या सात चक्रांचं तत्व देखील सांगितलं गेलं आहे. तर मूलाधार चक्राचं तत्व आहे पृथ्वी तत्व, त्यानंतर स्वाधिष्ठान चक्राचं तत्व आहे ते आहे जलतत्व, मणिपूर चक्राचं तत्व आहे अग्नितत्व, हृदय चक्राचं तत्व आहे हे वायुतत्व, कंठचक्र तत्व आहे आकाश तत्व आणि वरचे तिन्ही म्हणजे कंठ, आज्ञा आणि सहस्रार या तिघांचे तत्व सांगितले गेले आहे आकाश तत्व. आता हे सगळे तत्व आपल्या शरीरामध्ये जे पंचमहाभूत आहेत त्यांच्यावर देखील ते काम करत असतात. या प्रत्येक चक्राच्या काही पाकळ्या सांगितल्या, काही सिम्बॉल सांगितले गेलेत, काही मंत्र सांगितले गेलेत. थोडक्यात मंत्र आपण पाहूया. तर हा जो मूलाधार चक्र आहे याचा रंग लाल आहे आणि याचा मंत्र आहे लम. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र आहे याचा रंग आपण पाहिला तो आहे नारंगी आणि याचं बीजमंत्र आहे वम. त्यानंतर मणिपूर चक्र याचा रंग आहे पिवळा, याचं बीजमंत्र जे आहे तो आहे रम. हृदय चक्र याचा रंग आहे हिरवा आणि त्याचा बीजमंत्र सांगितला आहे यम. कंठचक्र याचा रंग आहे आकाशी आणि याचा बीजमंत्र आहे हम. आज्ञाचक्र याचा रंग आहे निळा आणि याचं मंत्र सांगितला गेलेला आहे, बीजमंत्र जो आहे तो आहे शम किंवा उम. शम कधी वापरायचा आणि उम कधी वापरायचा हे तुम्हाला त्या त्या वेळेला मी नक्की सांगेल. सहस्रार चक्र जे आहे त्याचा बीजमंत्र सर्वांनाच माहिती आहे, तो आहे ओम. तर हे आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र आहेत या सप्तचक्रांचा डिटेलमध्ये अभ्यास आपण पुढच्या व्हिडिओपासून सुरू करणार आहोत. त्याच्या अगोदर एक व्हिडिओ येईल आणि तो ओंकारचा असेल आणि मग आपण हे सप्तचक्रांचा अजून डिटेल अभ्यास करणार आहोत की मूलाधार चक्राच्या इथे कोणत्या कोणत्या ग्रंथी असतात, मणिपूर चक्राच्या इथे कोणत्या कोणत्या ग्रंथी असतात, ते कसं काम करतात, त्या चक्रामध्ये बिघाड निर्माण झाला तर काय होतं आणि त्याला रिपेअर कसं करायचं, ह्या सगळ्यांचा अभ्यास आपण या कोर्सच्या माध्यमातून करणार आहोत. तर अशी सप्तचक्र साधना तुम्हाला याच्यातून शिकायला भरपूर काही मिळणार आहे. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे नोट्स काढा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक इतरांपर्यंत देखील पोहोचवा, कारण की सगळ्यांचं भलं व्हावं ही आपली सगळ्यांची शुभ इच्छा असली पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला हे व्हिडिओ पाहता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.